मित्रांनो नमस्कार. roj ek navin vishay मी sachinbhau kadam आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो म्हणजे वेळ गेल्यानंतर सुधरून उपयोग नाही. आता या माझ्या शीर्षकातून अंदाज येणार नाही, पण व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल आणि जेव्हा व्हिडिओ बघाल ना त्यावेळेला तुम्हाला पण वाटेल की मी काय बोलतोय ते सत्य की असत्य. आणि मित्रांनो, व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया मला द्या अशी एक माझी विनंती आहे. मित्रांनो बघा, मी आज जो विषय घेतला याचं कारण म्हणजे अनेक समाजात अशी लोक आहेत की त्यांचं कसं असतं, रोज सकाळी उठायचं, आपलं आपलं आवरायचं, कामाला जायचं, जाताना आपलं घोड्याला लगाम लावल्यासारखं जायचं, आपली ड्युटी बघायची, परत आपल्या घरात यायचं, आपण भलं, आपल्या चार भिंती भल्या, आपला पोरगा भरा, आपली बायको बरी, आपले कुटुंबातले तेवढं समस्या, आणि शेजारी काय चाललंय बघायचं नाही, शेजारी मेलं का जगलं का काय झालं काही बघायचं नाही. पुन्हा रात्र झाली पुन्हा जायचं, कुठं तर बायको पोराला तेवढं घेऊन जायचं, फिरून यायचं, परत झोपायचं, सकाळी उठायचं, परत आपल्या आपल्या कामाला, परत संध्याकाळी. रोजचा प्रोग्राम तो आहे. शेजा पाजारी मेलं गेलं काय सुख दुःख कोणाच्या सामील व्हावं काय व्हावं, कोणाची चौकशी करावी, काही नाही. पाहुणा नाही, युवाई नाही, मेहुणा नाही, कोण नाही, याला कोण नातेवाईक नाही, शिव आणि याची कुटुंब, ह्याच्या पलीकडं काही नाही. परिस्थिती काय होती माझ्या मित्रांनो अशा लोकांची की यांची समाजात किंमत राहत नाही, अशी एकदम म्हणजे त्यांना कोण कुत्रं विचारत नाही. <clears throat> आणि जेव्हा त्यांच्यावर संकट येतं ना त्यावेळेला आजूबाजूची कोणी येत नाहीत, आजूबाजूची कोणी येत नाहीत, सरळ सरळ बोलतात अरे ह्यो कोणाच्यात येतो, त्या ह्याच्यात जायचं आहे, काही गरज नाही. तर मित्रांनो, हे जे काय फक्त आणि फक्त मी आणि माझं कुटुंब हे असं वागणं नाही. आपण जन्माला आलो मनुष्य म्हणून म्हणजे आपण समाजाचं काहीतरी देणं आहे, समाजाचं काहीतरी देणं लागतोय, ही भूमिका तुमच्या मनात पाहिजे. माझे मित्र आहेत एक इथं वालचंद कॉलेजला, त्यांनी मला एक शब्द बोललोय, मी त्या शब्दावरनं मला हा विषय आठवला, नुसतं एका शब्दावरनं. कारण का मित्रांनो बघा, समाजात खरंच आपण काहीतरी देणं आहे. आपण आपलं फक्त बघू नका, आपलं स्वतःसाठी जगू नका, फक्त स्वतःसाठी, नुसतं माझं कुटुंब, मी, माझा परिवार, ही जी वागणं आहे ना ही योग्य नाही. आणि वेळ गेल्यानंतर सुधारून उपयोग नाही. म्हणजे तुम्ही आयुष्य घालवलं असं आणि आता माणसं नाहीत आणि तुमच्या संकट आलं आणि त्यावेळी तुम्ही म्हणताय माझं चुकलं या, नाही येणार कोण, नाही येणार. त्यामुळे तुम्ही समाजात वागत असताना शेजा पाजारी पै पाहुणे जे काय आहेत मित्रमंडळ वगैरे यांच्या सानिध्यात वेळ घालवणं गरजेचं आहे. त्यांच्याशी बोलून चालून त्यांच्या नडी अडचणी बघणं, सुख दुःखात सामील होणं हे मनुष्याचं कर्तव्य आहे.
म्हणून मी म्हणतो की वेळ गेल्यानंतर सुधरून उपयोग नाही आहे, तर वेळ जाण्यापूर्वी सुधरा. आणि असं जर तुम्ही वागत असाल तर हे वागणं बंद करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर असंच वागत राहायला राहत असाल कोण, तर मी चॅलेंज देऊन सांगतो, एक ना एक दिवस वेळ येईल आणि त्यावेळेला सचिनभाऊ कदमची आठवण येईल की यानं सांगितलं होतं वेळ गेल्यानंतर सुधरून उपयोग नाही. तर मित्रांनो, सुधरायचं की नाही तो तुमच्या हातात प्रश्न आहे. माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट द्या आणि मित्रांनो, ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही अजून त्यांनी एकदा सबस्क्राईब करून घ्या, एवढंच माझी विनंती आहे. धन्यवाद. थांबतो मित्रांनो. जय हिंद.